नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी कोर्टाने valmik karad याला आज 15 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे आता SIT हत्या प्रकरणात valmik karadची कसून चौकशी करू शकतो. दरम्यान वाल्मिकची कोठडी मिळावी यासाठी कोर्टात SITने जो युक्तिवाद केला त्यामध्ये एक अत्यंत गंभीर असा आरोप केला आहे. खंडणीमध्ये अडथळा ठरत असल्याने valmik karad आणि इतर आरोपींनी संतोष देशमुख यांची हत्या केली असल्याचा दावा SITने यावेळी कोर्टात केला. खंडणीला अडथळा ठरले म्हणून संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली असा मोठा खुलासा SITने कोर्टात दिलेल्या माहितीत केला. याच आधारे त्यांनी valmik karadची कोठडी मागितली. valmik karad आणि इतर आरोपींनी वारंवार आवदा कंपनीकडे खंडणी मागितली होती, पण कंपनीने ही खंडणी दिली नाही. या सगळ्यात संतोष देशमुख हे अडथळा ठरले म्हणून त्यांची हत्या करण्यात आली. सुदर्शन घुले, valmik karad आणि चाटे यांनी आवदाच्या अधिकाऱ्यांना धमकावूनही खंडणी दिली नव्हती, कारण आवदा कंपनीची बाजू घेत संतोष देशमुखांनी सुदर्शन घुलेला आव्हान दिलं होतं. त्यामुळं खंडणी वसुलीमध्ये संतोष देशमुख हे अडथळा ठरत होते, म्हणून valmik karad आणि इतर आरोपींनी संतोष देशमुखांची हत्या केली असा दावा SITने कोर्टात केला आहे. दरम्यान या प्रकरणी SITने कोर्टात आणखी एक अत्यंत धक्कादायक आरोपही valmik karadवर लावला आहे, ज्याबाबत कोर्टात माहिती देताना सरकारी वकिलांनी सांगितलं की हत्या प्रकरणातील अनेक आरोपी सराईत गुन्हेगार आहेत. ते एकमेकांना ओळखतात. सर्वांनी एकत्रित येऊन आणि एकमेकांच्या संपर्कात राहून खंडणीसारखे गुन्हे केले. दरम्यान संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच दिवशी valmik karadने संतोष देशमुख यांना धमकी दिली होती असा दावा SITकडून कोर्टात करण्यात आला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.